महाराष्ट्रातील नंबर 1 चॅनल व बिग मीडिया नेटवर्क ग्रुप बोल महाराष्ट्र.
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा.
सत्य वदावे वाचे बोल महाराष्ट्राचे. नारीशक्ती बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांचा सत्कार समारंभ सोहळा पार पडला. यावेळी संस्थापक अध्यक्ष गणेश दनाने, सामाजिक नेते राकेश घोणे, प्रमुख उपस्थिती म्हणून बोल महाराष्ट्र माध्यमाचे संपादक सनी डाडर, सामाजिक नेते विशाल सकट, सामाजिक कार्यकर्त्या शुभांगीताई चव्हाण, सामाजिक कार्यकर्त्या रेखाताई काकडे, सामाजिक कार्यकर्त्या रेखाताई सूर्यवंशी व अनेक महिला कार्यकर्ते सदस्य यावेळी उपस्थित होते. यावेळी अनेकांनी आपली मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमाचे आधारस्तंभ सचिन अण्णा तावरे तसेच कार्यक्रमाचे आयोजन नारी शक्ती सामाजिक संस्था यांनी केले होते. धन्यवाद.
आज रविवार आहे, त्यामुळे मॅडम आले नाही. तरी ज्या ज्या क्षेत्रीय क्षेत्रीय कार्यालयात जे लोक राहतात, जसं कात्रज क्षेत्रीय कार्यालयामधनं काही जण आले आहेत, मार्केट बिबवेवाडी क्षेत्रीय कार्यालयातून आलेले आहेत, भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयातून आलेले आहेत. त्यांनी आपले पेपर वेगवेगळे क्षेत्र गट करून मॅडमकडे पेपर द्यावे. आणि नारी शक्ती आपलं एक वर्ष झालं महिला मंडळासाठी काम करते, महिलांसाठी त्यांना मदत करते. महाराष्ट्रात कुठेही त्यांच्यावर अत्याचार झाले असेल तिथे जाऊन त्यांना मदत करते आणि बिन एक रुपया न घेता त्यांच्यासाठी काम करते आपली ना फक्त महिलांसाठी.
कारण ती कॉम्प्युटरचा नक्कीच ऑफिसमध्ये काम करू शकते. हा बदल दिसला की नाही? आणि आपल्यामध्ये शिक्षणाचं इतकं प्रमाण कमी आहे. शिकलेत मुली, आपल्याला 18 वर्ष झाली की चला 18च्या अगोदर मुलीचं लग्न लावणे, पहिलं लग्न लावायचं मग बघू आपण. हा हो की नाही? आपले लहान वयात लग्न झाले तर मुलींना शिकवा. आणि माझ्या मते ज्या या समाज विकास पुणे महानगरपालिकेची योजना आहे, महिला सक्षमीकरणाची योजना आहे, पहिले 10,000 द्यायच्या, आता 15,000 देतात मिस्टर गेल्यानंतर. मुलींना 9वी ते 12वी पर्यंत, 9वीच्या मुलींना पास झाल्यानंतर SC कॅटेगरीला 5,000, 10वीला 15,000, 12वीला 25,000 देतात. ही योजना माहिती का आपल्याला? हा. नंतर लाडकी लेक म्हणून आहे, एक मुलगी झाल्यानंतर 50,000 दुसऱ्या मुलीला, असे लाख लाख रुपये मिळतात. म्हणजे अटी आणि नियम आहेत. आपण म्हणत नाही आता मुलगी झाली मी 10 लाख रुपये, होईल का तसं? कागदपत्रांची पूर्तता आपल्याकडे हवी. आपल्याकडे रेशनिंग कार्ड नाही, आधार कार्ड नाही, तो आधार कार्ड कोणत्या पत्त्यावर, मुलीचा जन्म कुठे झालाय, घरी झालाय त्याची नोंद नाही, त्याचा जन्म दाखला मिळत नाही, जातीच्या दाखल्यासाठी एवढ्या प्रॉब्लेम्स येतात, मग आम्ही पुरावा कुठून आणायचा? हे सगळे प्रश्न कुणाचे आहेत? आपल्या सगळ्यांचे आहेत. एकटीचा आहे का? मग आपण जर 50 वर्षाचा पुरावा मग गावी जर गेलो तर आपल्या दिवसभराचं खाडं होणार आहे. जर माझा 500 रुपये खाडं होत असेल, जाण्याचा वेळ वाया जात असेल, मी काढणार कशी?
तर आपण दुसरे पर्याय शोधून आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी म्हणून कागदपत्रांची पूर्तता करणं गरजेचं आहे आणि करा तुम्ही. आणि तुमचं व्यावसायिक प्रशिक्षण म्हणून आहे. नवी गाडगीळ शाळेत आपली इथे सहकारनगरची कोणती शाळा आहे, खांडेकर शाळा आणि हडपसरची, ह्या तीन शाखा आहेत की जिथं मुलांना म्हणजे जे दहावी पास आउट आहे त्यांना प्रशिक्षण दिलं जातं. हे सुद्धा महानगरपालिका करते, येण्या जाण्या पास काढते. आणि शिवाजीनगर, तर तुम्ही त्याचा फायदा घ्या. आणि का घेऊ नये? 200 रुपयाचा सिलेंडर कुणी घेतला का? का नाही घेतला? माझी 14 अंकी कोड नंबर हा मला माहीतच नाही. आहे का माहिती कोड नंबर माझा? मी गेले नाहीये. माझं रेशनिंग चालू आहे का? नाहीये, बंद पडले. का बंद पडले हे माहिती का मला? कारण आपण रेशनिंगच्या दुकानाकडे कधी गेले? रेशनिंगचं दुकानच कुठे हे मला माहिती नाही. जर मला माहिती आहे तर माझ्या मैत्रिणीला सांगितलं पाहिजे, माझ्या शेजारी सांगितलं पाहिजे आणि आपण एकजुटीने एकत्र आहे. आज दणाने दादा आहेत, ते नारी शक्तीचं हे काय की आपण सगळ्यांनी मिळून एकत्र येऊ. जेव्हा तुम्ही एकत्र व्हाल ना, कोणाचीच हिंमत होणार नाही काहीच करणार.
तर सध्या एप्रिल महिना म्हटला की आमची धावपळ सुरू असते, परीक्षा, रिझल्ट आणि त्यात नवीन प्रवेश. तर नवीन प्रवेशाच्या संदर्भात मी बोलते, आपल्याशी संवाद साधते. माझी शाळा SNDT कन्या शाळा नारायणपेठेत आहे. 106 वर्षाची जुनी शाळा आहे. पहिली ते 12वी असं नारायणपेठेत आमची शाळा आहे. एकदा विद्यार्थिनीने पहिली प्रवेश घेतला की ती 12वी होईपर्यंत आमच्या इथं थांबते आणि पुढे कर्वे रोडलाच आमची मोठी शाखा आहे, तिथं सगळ्या प्रकारचे कोर्स आहेत, तिथं ती ॲडमिशन घेऊ शकते. आणि म्हणजे त्याच शाखेची असल्यामुळे, त्याच शाळेची असल्यामुळे तिला पुढे शिक्षणासाठी सवलती मिळू शकतात. तर माझ्याकडे आता मध्यवर्ती वस्ती आहे आणि शिक्षणाचा वसा चालवणारे आम्ही आहोत. की अगदी सगळं काचेचे वर्ग असे असतील असं नाही, पण माझ्याकडे माझ्या शाळेत अगदी तळागाळातील आर्थिक खूप स्थिर स्थावर नसलेले अशाही मुली आहेत, सुबत्ता असणाऱ्या पण आहेत. पण आमचा जो वसा आहे तर अगदी तळागाळातील मुलगी शिकली पाहिजे आणि एक सामाजिक कार्य म्हणून आमच्या शाळेची स्थापना झालेली आहे. अण्णासाहेब कर्वे, त्यांना शिक्षण महर्षी म्हटलं, तर त्यांचा वसा आमची शाळा पुढे चालवते, त्यांच्याच आशीर्वादाने आमची शाळा सुरू झाली. तर विद्यार्थिनींना पाहिजे तशा आमच्या परीने जेवढं होईल तेवढ्या सवलती देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. विशेषतः प्रवेश फी अतिशय कमी आहे, शक्य झालं तर घेतो, नाहीतर ती आम्ही शिक्षक किंवा मग संस्था भरते. 1000 रुपये फक्त वर्षाची फी आहे.